नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सगळ्याच इकडे पावसाचं वातावरण आहे आणि त्याचसोबत भरपूर रोगराई बिमाऱ्या हे चालूच आहेत. तर सगळेजण आपल्या तब्येतीची काळजी घ्या, कारण आमच्या इकडे सर्दी, ताप, खोकला याची साथच पसरली. प्रत्येक घरातले व्यक्ती बिमारच आहेत. तर इथं आमच्या वावरात जे खत टाकायचं होतं त्याचं आत्ता मिश्रण करणं सुरू होतं. म्हणजे जसं की मी बोलली होती मागच्या व्हिडिओत की आमच्या पराठीला खताची तर गरज आहेच आहे, पण त्याच्यासोबतच कीटकनाशकाची गरज आहे, म्हणजे फवारणीची गरज आहे. याचा प्रभाव जास्त झाला तर त्या कारणानं मग आशूच्या बाबांना अर्ध काल फवारा मारला होता आणि अर्धा आज मारायला जाणार होते. आणि त्यासोबत म्हणत हे खत जे आहे हे घरी मिश्रण करून आपण वावरात घेऊन जाऊन वावरात गेल्यानंतर गेल्या गेल्या मग टाकायला सुरुवात करू, म्हणजे बरं पडते. म्हणजे पाणी गिनी जर आलं तर मग वलं होत नाही किंवा मग झाकून ठेवायचं काही टेन्शन राहत नाही. आणि हे खत कसं आहे की याला जरासं जरी पाणी लागलं तर मग याचं बातच पाणी होऊन जाते. तर त्या कारणानं हे घरीच मिश्रण याचं करावं लागलं. आता मागच्या व्हिडिओत तुम्ही मी एक वेळा शेअर केलं होतं मागच्या व्हिडिओत की बकेटचं खत आणलं होतं आणि बकेटच्या खतासोबत एक कट्टं वेगळं खताचं आणलं होतं. मग ते दोन खत मिश्रण करून दिलं होतं. आता आशूच्या बाबांना दुसरं खत आणलं, पूर्ण किट आली ते आणि पूर्ण किटमध्ये पाच प्रकारचे खत आले आणि सहावं एक सगळ्यात मोठं खताचं कट्टं, म्हणजे सगळ्यात आधी जे टाकलं लाल कलरचं ते, आणि त्याच्यावर आता वेगवेगळ्या कलरचे हे दोन दोन किलोचे दोन दोन किलोचे हे असे वर खत टाकणं चालू केलं. आता पाच प्रकारचे त्या खताच्या कट्ट्यात पाच प्रकारची किट आली, म्हणजे पाच प्रकारचे त्याच्यात खत आहेत आणि एक वेगळं खत एक कट्टं पूर्ण. आता यावेळेस ते पूर्ण सहा खताचं मिश्रण करून पराठीला द्यायचं आहे. आता याच्या आधी तर आशूच्या बाबानं पराठी पेरली नाही म्हणून त्याला काही एवढं माहीत नाही, पण याच्या त्याच्याजवळून माहिती घेऊन घेऊन तरी ते काहीतरी करायचा प्रयत्न त्याचा सुरू आहे. म्हणजे प्रत्येक पिकाबद्दल माहिती असणं गरजेचं आहे त्याचं त्याचं असं म्हणणं आहे, कारण शेवटी आपण शेतकरी, आपल्याला शेतीच करायची आहे त्या हिशोबानं. मग प्रत्येक वेळी त्याचं एक नवीन असतं की यावर्षी हे पेरू, पुढच्या वर्षी ते पेरू. तर कोणत्या पिकात फायदा भेटते, कोणत्या पिकात न म्हणजे तोटा भेटते असू द्या, पण अनुभव महत्त्वाची गोष्ट असते की कोणतंही काम करा पण अनुभव येणं महत्त्वाचं असते. त्याच्यात नफा हो तोटा हो काय हरकत नाही, पण त्या पी म्हणजे त्या गोष्टीतून जर आपल्याला अनुभव येत असेल तर ते गोष्ट करायला काही हरकत नाही. पण चुकीच्या गोष्टीबद्दल नाही बोलताय मी, जे आपल्या कामाच्या गोष्टी आहेत. मग आता तुम्ही हे एखादी गोष्ट बाबा तुम्हाला बिझनेस करायचा आहे, मग त्या बिझनेसमध्ये आपल्याला तोटा होईल, तोटा होईल या हिशोबानं मग तुम्ही तो बिझनेसच करसाल नाही, मग तुम्हाला अनुभव कसा येईल. तर मग तेच आशूच्या बाबाचं इथं असं म्हणणं होतं की प्रत्येक नाही का प्रत्येक पिकाबद्दल आपण अनुभव घेतला तर बरं पडेल. म्हणजे यावेळेस जर आपल्याला तोटा झाला, माहीत नसते तोटा झाला, मग पुढच्या वेळेस तरी त्याच्यापासून आपल्याला फायदा होईल. कारण आपल्याला आपण अगोदरल्या वर्षी पेरेल असते, त्याच्याबद्दल आपल्याला काही माहिती असते, थोडीफार तरी माहिती असते, कोणत्या टायमाला कोणतं खत द्यायचं, कोणत्या टायमाला कोणती फवारणी काढायची, हे कसं मग ते अनुभव आपल्याला येत जाते त्यानुसार. तर इथं पहिलाच वर्ष पराठी पेरायचं आणि पराठी जशी पेरली तसं पराठी खरंच चांगली आहे. पहिलंच वर्ष आहे आमचं आणि पराठी खरंच चांगली आहे, चांगली आहे आता यावर्षी आमची. तर पुढच्या वर्षी पाहू, अजून जर यावर्षी खता म्हणजे आमच्या पराठीनं जर साथ दिली तर पुढच्या वर्षी शिल्लक पेरू असं काहीतरी आशूचे बाबा बोलले होते. पण पराठी पेरायचं म्हटलं की त्याच्यात खर्च एवढा आहे ना की असं म्हणणारे म्हणतात ना की पराठी जर पेरली तर पाचशे रुपयाले एक झाड पडते, म्हणजे एका झाडाचा खर्च पाचशे रुपये येते. आणि असं पूर्ण वावरात किती झाडं असतात, मग एकरभर जर पराठी पेरली तर मग किती झाडं असतात, मग प्रत्येक झाडाला पाचशे रुपये खर्च, मग आता असं पकडा किती होईल ते खर्च, मग त्यानुसार ते त्याचनुसार असं मोजल्या जात असते. आता तिथं पराठी म्हणलं म्हणजे की दोन चार निंदन काढायला लागतात, म्हणजे कापूस येईपर्यंत निंदन सुरूच राहू द्या लागते. आमच्या वावरात तरी तीन चार निंदन झाले करून निंदून झालं, पण तरीही अजूनही तण आलं आणि समोर अजून काहीतरी म्हणजे पाणी गिनी जर दिलं तर पाणी दिल्यावर मग अजून गवत वाढीन, अजून मग निंदन एक काढावंच लागतं. तर समोरची ते गोष्ट आहे. तर इथं खताचं मिश्रण पूर्ण करून झालं होतं आणि आशूचे बाबा खता खत ते दोन कट्ट्यात असे अर्ध अर्ध भरून ते घेऊन जाणार होते. कारण जसं की माहीत आहे की पाणी सुरूच आहे आणि गाडी पूर्ण वावरापर्यंत जात नाही, रस्त्यातच गाडी थांबवून ते आता खत त्याला डोक्यावरच घेऊन जावं लागेल तिथून तर अर्ध्यातून. कारण जर पाणी जर नसतं तर गाळवाट पूर्ण वावरापर्यंत आहे, पण ते पाणी असल्याच्यानं सध्या त्या गाळवाटीवर काही गाडी चालत नाही, म्हणून ते रस्त्यापर्यंत तरी गाडीवर नेतील, गाडी रस्त्यावर उभी करून मग ते डोक्यावर घेऊन वावरापर्यंत जातील. त्यासाठी मग कट्टे अर्धे अर्धे भरणं सुरू आहेत. ते इथं कट्टे म्हणजे भरून झाले होते जेमतेम, आणि तेवढंच मला तेवढ्यात मला पोराचं म्हणता म्हणतात भादर भादर चालू होतं, कारण त्याला कोण काही नवीन दिसलं की त्याला इंटरेस्ट येते की नाही हे घेऊ दे, ते घेऊ दे, ते घेऊ दे.
पण शेवटी ते खत आहे, विषारी आहे आणि अजून त्या ते जर डोळ्यात गेलं तर मग त्याचे परिणाम वेगळेच होतात. आणि आशू सध्या लहान आहे, त्याची स्किन अशी एकदम नाजूक आहे, त्याला त्याचं रिॲक्शन होऊ शकते, उपजू शकते, काहीतरी त्याचं होऊ शकते. म्हणून आम्ही त्याला जरा असं दूर दूरच ठेवायचा प्रयत्न केला. पण तो दूर राहणारा पोरगा नाही आहे, मला पोरगं म्हणजे दूर राहणारा नाही आहे. तर इथं सगळं झालं होतं, म्हणजे कट्टे भरून ते वावरात घेऊन गेले होते दोघंही. मग आता ते गेल्यानंतर मी नाश्ता पाण्याचा आशूच्या म्हणजे जायच्या आधीच नाश्ता पाण्याचं बनवून दिलं होतं, ते नाश्ता पाणी करून ते निघून गेले होते. आता इथं राहिले होते मला घरचे कामं, जे आता नेहमीचेच असतात म्हणा, ते ते कामं जे असतात नेहमीचे तेच. आता गृहिणी म्हटल्यावर ते काय नशिबाला लागले की संसाराला लागले असं काही म्हणू शकता. नाहीतर मग आता स्वतःचं घर आहे, स्वतःचं घर कसं नीटनेटकं ठेवायचं, कसं प्रसन्न ठेवायचं ही एका गृहिणीवरच असते. मग तुम्ही ते कर्तव्य समजा, नशिबात समजा की मग आता दुर्भाग्य समजा, तुम्हाला काय समजायचं समजा, पण ते गृहिणीचं जे काम आहे ते तर गृहिणीलाच करावं लागेल. असं नाही आहे की बाकीचे दुसरं कोणी येईन आणि करीन म्हणून. आता प्रत्येक गृहिणी करते, प्रत्येक घरातली गृहिणी करते. तर इथं गाय निघून गेली होती आणि घरचे सगळे गेले होते. आशूही बाहेर गेला होता मामाजीसोबत खेळायसाठी. तर मला घरचे कामं इथून चालू झाले. आता पूर्ण मला व्हिडिओ शूट करता येत नाही, कारण मला फोनमध्ये स्टोरेज एवढी नाही आहे. मी जर शूट करायला बसली ना तर अर्ध्या तासाचा व्हिडिओ शूट होते, नंतर मग तो ऑटोमॅटिकली कट होऊन जाते. असं कित्येक वेळा झालं माझ्यासोबत की मी फोन शूट करायसाठी म्हणून ठेवला आणि अर्ध्या तासाचा व्हिडिओ शूट होऊन तो ऑटोमॅटिकली बंद झाला. असं लय वेळा झालं माझ्यासोबत. म्हणून मी थोडं थोडं शॉर्ट शॉर्टमध्येच मी मला रुटीन तुमच्यासोबत शेअर करतो, कारण डीपली जर तुमच्यासोबत मी रुटीन शेअर करतो म्हटलं तर मला फोनची स्टोरेज एवढी नाही आहे की एवढे व्हिडिओ एक एक दीड दीड दोन दोन तासाचे माझ्यात रेकॉर्ड होतील. आणि आता काम म्हटलं पंधरा मिनटात अर्ध्या तासात तर घरचे कामं होत नाहीत. जर आपण सगळे जर कामं एक गृहिणी जे सकाळी उठल्यापासून जर सगळे कामं करत असेल तर ते सगळे कामं एकाच कसं दोन तासाचा व्हिडिओ तीन तासाचा व्हिडिओ नाही रेकॉर्ड होत आणि तो सगळा शॉर्ट करून तुम्हाला तुमच्यापर्यंत दहा मिनटं पंधरा मिनटाचा एडिट करून तुमच्यासमोर मांडावं लागते. त्याच्या त्याच्यानं कसं होत नाही. मी इथं थोडं थोडंच तुमच्यासोबत काहीतरी रेकॉर्ड करा रेकॉर्ड करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतो. ठीक आहे, थोड्या दिवसानं मला फोन जर व्यवस्थित झाला किंवा मग दुसरा घेतला तर तेव्हा तरी मी पूर्ण प्रयत्न करेन मला पूर्ण व्हिडिओ पूर्ण रुटीन पूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचा. पण सध्या तर काही असे प्रॉब्लेम येणं सुरू झाल्या, त्यात प्रेग्नन्सी असल्याकारणानं अजिबात कोणतंच काम करायला मन होत नाही.
कोण काही खायचंही म्हटलं तर कसं मळमळ वगैरे सुरू असते. शिवाय बी पी लो जास्त सुरू आहे. मला काय प्रॉब्लेम झाला काय माहीत. पहिल्या पोराच्या वेळेस मला अजिबात काही झालं नाही, पण हे दुसरी प्रेग्नन्सी जेव्हापासून राहिली तेव्हापासून बी पी लो हा प्रॉब्लेम मला सुरू झाला. म्हणजे दोन दिवसातून तीन दिवसातून जर मी चेक केलं ना तरी बी पी लोच सांगते. तर आता डॉक्टरनं तर सांगितलं काही बीट साखर पाणी, काही गोड शेंगदाणे वगैरे काहीतरी असं खात जा जेणेकरून तुमची बी पी लो होणार नाही. पण आता एवढं खाऊनही तरी काय मला समजत नाही की बी पी लो काऊन होते. तर तर पाहू आता काय होते. तर कारण डॉक्टर म्हणे की आता जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर मग डिलिव्हरीच्या टायमात भारी जाईन म्हणून. आणि समोर आता शिजरचं तर टेन्शन नाही, कारण माझी पहिली डिलिव्हरी नॉर्मल आहे म्हटल्यावर दुसरी नॉर्मलच होईल. पण तरी वेळेवर काय होते काय नाही भगवंत जाणो. तर कालचा व्हिडिओ आहे हा तुमचा, कालचा व्हिडिओ आहे आज तुमच्यासोबत शेअर होत आहे. कारण काल मी हा व्हिडिओ एडिट केला, अपलोडही केला होता, पण विषय असा झाला की त्या व्हिडिओमध्ये थोड्याशा काही मला चुका निघाल्या होत्या. तर ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला समजल्या. जेव्हा मी व्हिडिओ तो पाहिला तर तेव्हा मला तो थोडंसं वेगळंच वाटलं थोडंसं. तर थोडंफार मला त्याच्यात अजून एडिट करायचं होतं, म्हणून मी तो कालचा व्हिडिओ डिलीट केला आणि आज अजून रेकॉर्ड करून र अजून व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते. आता कालच अजून व्हिडिओ हाच रेकॉर्ड करून तुमच्यासोबत शेअर केला असता, पण जसं की दीड G B two G B data आणि चौदा मिनटाचा व्हिडिओ, चौदा पंधरा मिनटाचा व्हिडिओ हा सगळा डाटा खतम करून देते. मग आता एक वेळा आजचा जर डाटा मी व्हिडिओ अपलोड केला, अपलोड करून मी डिलीट केला आणि अजून जर म्हणतो मी एक व्हिडिओ अपलोड करतो चौदा मिनटाचा, तर डाटा संपल्या कारणानं मग काही होत नाही. म्हणून मग दुसऱ्या दिवसाची वाट पाहावं लागते की दुसऱ्या बारा काही वाजतील आणि बारानंतर काही माफ होणार डाटा येईन दुसऱ्या दिवसाचा दीड जी बी टू जी बी आणि काही मग मी दुसरा व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवीन. तर मग म्हणून हाच प्रॉब्लेम झाला, काल व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला नाही, आला संध्याकाळी तर तोही मी डिलीट केला आणि आज अजून तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सबस्क्रायबरची फॅमिली पण आता वाढत चालली, आपली यूट्यूबची फॅमिली खरंच आता वाढत चालली. खरं आता हिंमत यायला लागली आहे की खरंच आत्तापर्यंत तर काही हिंमत नव्हती, तर मला असं वाटत जाय की मी व्हिडिओ टाकू, कोणता व्हायरल नाही, अजून अजूनही कोणताच व्हिडिओ मला व्हायरल गेला नाही. असं नाही की मला व्हिडिओ व्हायरल गेला असेल म्हणून, अजूनही कोणताच व्हिडिओ मला व्हायरल गेला नाही. आणि कसं एक आठ दिवसातून एक सबस्क्राईब दोन सबस्क्राईब असे वाढत जातं, मग मनाला असं कुठेतरी वाटत जाय की बाबा अमक्या ढमक्यानं तर आपल्यानंतर सुरू केलं, तर मग त्याचे सबस्क्रायबर पटापटा वाढले, माले काहून नाही वाढत. मग ते कसं मनात एक खंत होती, मनात एक धाक होता, भीती होती की बा मला सबस्क्रायबर वाढतील की नाही वाढतील, की माया असंच चालू राहीन एक दोन एक दोन एक दोन. मग असे एक दोन एक दोनच सबस्क्रायबर जर मला भेटत राहिले तर मग हजार सबस्क्रायबर काही होतील, काही पूर्ण होतील. तर याचं थोडंसं मा मनात धाक होता, भेव होता. पण आता सध्या तरी पाचशेच्या वर साडेपाचशेपर्यंत आपले यूट्यूब फॅमिली पूर्ण झाली. तर त्याबद्दल मी खरंच आभार मानतो आणि मला एवढी हिंमत द्याबद्दल मी तुमचे खरंच आभार मानतो की मला तुम्ही एवढी हिंमत दिली. तर व्हिडिओ कसे वाटतात कसे वाटतात तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि मला व्हिडिओत जर काही चुकत असेल, काही चुका असतील किंवा मग काही तुम्हाला काही मला सांगायचं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगत जा. कारण मी व्हिडिओ नवीन नवीन सुरू म्हणजे आता नवीन तर नाही झालं तरी वर्ष दोन दीड एक वर्ष तरी झालं, पण तरीही मला यूट्यूबमध्ये एवढं काही माहीत नाही, एडिटिंगबद्दल एवढं काही माहीत नाही. फक्त जेवढं आहे, जेवढं नॉलेज आहे तेवढंच मी काहीतरी कटकुट करून तुमच्यापर्यंत पोहोचायचा तो प्रयत्न मी करत असतो. साधासुधाच व्हिडिओ मी काढतो आणि त्याचसोबत काही एवढं हे नसते, काही तामझाम नसते म्हणा किंवा मग काही वेगळं काही नसते. बस जेवढा व्हिडिओ काढला तेवढा सिम्पली बिना फिल्टरचा मी व्हिडिओ एडिट करतो, व्हॉइस रेकॉर्ड करतो आणि तुमच्यापर्यंत जे मला daily rutine असते किंवा मग जे मला दैनंदिन जीवनात गोष्टी घडतात त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो. बस मला एवढंच आहे, याच्यासमोर मी काहीच तामझाम करत नाही. दुसरं मला व्हिडिओ तुम्हाला तुम्ही पाहतही असाल, मला व्हिडिओ एकदम सिम्पल असतात. आणि अजून तुम्ही खरंच सांगा व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. आणि इथं आता कपडे धुवून झाले होते मला, अर्धे कपडे धुतले, अर्धे राहिले होते कपडे धुयाचे. तर कसं आशूले भूक लागली होती म्हणून त्याचं चालू होतं भूक लागली भूक लागली, तर अर्धे कपडे धुवूनच मी इथं व्हिडिओ बंद केला. तोपर्यंत चला बाय.